श्री स्वामी समर्थ महाराज आणि नामदेव भक्ताची कथा. नामदेव नावाचा एक गरीब शेतकरी एका लहानशा गावात राहत होता. त्याचे शेत नेहमी दुष्काळाने होरपळत असे आणि त्याला कधीच चांगलं उत्पन्न मिळत नसे. कुटुंबाची गरज भागवणंही कठीण झालं होतं. एक दिवस गावात एक साधू आला आणि त्याने सांगितलं की अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, जे भक्तांचे दुःख दूर करतात. हे ऐकून नामदेवला आशा वाटू लागली. नामदेवने ठरवलं की तो अक्कलकोटला जाईल. त्याने आपल्या शेवटच्या पैशांनी प्रसाद विकत घेतला आणि पायी प्रवास सुरू केला. अक्कलकोटला पोहोचल्यावर नामदेवने स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी लीन होऊन आपली व्यथा सांगितली. महाराजांनी शांत हसत त्याला सांगितलं, श्रद्धा ठेव, सर्व काही ठीक होईल. महाराजांनी नामदेवला आशीर्वाद दिला आणि परत आपल्या शेतात जायला सांगितलं. तुझं शेत फुलून फळेल, असं त्यांनी सांगितलं. नामदेव जेव्हा परतला तेव्हा काही दिवसांतच त्याच्या शेतात पाऊस पडू लागला. शेत बहरलं, उत्पन्न वाढलं आणि त्याचं कर्ज फिटलं. या चमत्कारानंतर नामदेव दरवर्षी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊ लागला. त्याचे जीवन समृद्ध झालं आणि तो महाराजांचा परमभक्त झाला.